मित्रांनो नमस्कार, मी सध्या आहे नगर पुणे या राष्ट्रीय महामार्गावर आणि पुण्याकडे जाताना अनेकांना प्रश्न पडतो की चांगलं जेवण कुठे मिळेल. तर मी आजच्या या व्लॉगमध्ये चांगल्या पद्धतीचं व्हेज आणि नॉनव्हेज जेवण कुठे मिळते याची माहिती तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, हा समोर सुपा टोल नाका आहे आणि सुपा टोल नाक्याच्या अलीकडे हॉटेल आहे अलभरवाडी आणि या हॉटेलमध्ये काय काय जेवण मिळतं याविषयी सविस्तर माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. तर आपल्यासोबत हॉटेलचे मालक आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करू आणि या हॉटेलचं काय वैशिष्ट्य आहे ते जाणून घेऊ. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी संजय चव्हाण, तसं संजय अलभर, म्हणजे आमचं आडनाव अलभर. आमचं गाव इथून एक बारा किलोमीटरला अलभरवाडी. त्या हिशोबाने एक हॉटेलचं नाव पण आम्ही अलभरवाडीच ठेवलं. ट्रेंड चालू आहे बाकीचं वाडे वाडे, आम्ही पण अलभरवाडी असं नाव ठेवलं. उद्देश एकच, स्वच्छ आणि स्वादिष्ट भोजन लोकांना भेटलं पाहिजे, क्वालिटी भेटली पाहिजे. त्या उद्देशाने आम्ही इथं सेवेसाठी हजर झालो. आणि जो नगर आणि संभाजीनगर रस्ता आहे, ह्या रस्त्याला चांगले हॉटेल्स असतील अजूनही, पण आम्ही लोकांपेक्षा काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न केला करतोय.
आपण थोडं हॉटेलमध्ये पण जाऊ आणि हा सर्व परिसर बघू.
जेवू ना.
तर आपल्या या हॉटेलमध्ये जेवणामध्ये काय काय मेनू आहे?
आम्ही जेवणामध्ये काय केलं सर, आमच्याकडं व्हेजमध्ये इतके प्रकार आहेत, तुम्ही सांगता सांगता म्हणजे हे होऊन जाईल. नॉनव्हेज आणि व्हेज दोन्ही आहे, पण आमच्याकडं एक आम्ही लोकांसारखं असं करत नाही, कारण आमच्याकडं स्वतंत्र किचन आहे आणि ओपन किचन आहे. ज्याला वाटते त्याने येऊन पाहावा. याचा एखाद्याला शंका वाटली की नाही अरे फक्त बोलते ते, यांच्याकडं आहे का नाही, तर त्यांनी किचनमध्ये येऊन पाहावं. आमच्याकडं आमच्याकडं कुक वेगळा व्हेजचा, व्हेजचे शेगडे वेगळे, व्हेजचे भांडे वेगळे, व्हेजचे भाजीपाला वेगळा, नॉनव्हेजमध्ये सगळे वेगळे, नाईफसुद्धा वेगळे वेगळे. म्हणजे आम्ही एवढी काळजी घेतो स्वतः त्या गोष्टीची की ठीक आहे, एखाद्याला जमतं आहे, एखाद्याला नाही जमत, माहीत नसतं, पण आपण कशाला आहे, ज्याने एखाद्याने कोणी खाल्लेलं नाही आम्ही त्याला का भ्रष्ट करावा, आमच्यामुळं का आहे बाबा आम्ही घ्यावा. तर आम्ही त्या गोष्टीची काळजी घेतो. व्हेजमध्ये आम्ही सिजनेबल करतो. आम्ही आता आमरस थाळी देतो, पुरणपोळी थाळी देतो. व्हेज थाळी आमच्याकडे चौघं मिळून एका ताटात जेवू शकतात म्हणजे. आणि त्यात आम्ही शेवभाजी, शेवगा, पिठलं, बटाटा, वरण भात, इंद्रायणी राईस. राईस पण आम्ही स्वतः जाऊन भीमाशंकरवरून जाऊन आम्ही राईस वगैरे आणतो ते. कारण यार क्वालिटी, उद्देश एकच आहे की क्वालिटी द्यायची आपल्याला. आणि त्या क्वालिटी कोणा कवा द्या कवा देऊ शकतो आपण, ज्या टायमाला आपण स्वतः प्रत्येक गोष्ट निवडक निवडक आणत जाऊ तेव्हा लोकांना आम्ही चांगलं काहीतरी दे म्हणजे देऊ शकतो. उद्देश तेवढाच आहे.
आता इथे समोर बोर्डवर तुम्ही पुरणपोळी थाळी आणि आमरस थाळी याचा उल्लेख केला.
हो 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 हो
म्हणजे आता तुम्ही सांगितलं एवढ्या मुद्द्यामध्ये की तुम्ही सीजनल तुम्ही काही ना काही वेगळं देता.
वेगळं देत राहणार आम्ही.
बरं,
आम्ही श्रीखंडपुरी देतो, आम्ही पुरणपोळी पुरणपोळी देतो.
अच्छा, बरं
पुरणपोळी संग आम्ही आमटी, रस्सा, भात, भजे, कुरडई, पापड हे सगळ्या गोष्टी देतो आम्ही.
बरं
आम्ही आमरस थाळी देतो, तर आमरसमध्ये पण सगळ्या गोष्टी देतो. तर हे सगळं आम्ही बोलतोय म्हणजे फक्त आम्ही देतोय, दाखव फक्त हे नाही, देतोच आम्ही लोकांना खायला.
बरं.
मित्रांनो, तुम्ही बघा इथे या हॉटेलमध्ये एंट्री करताच आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची इथे मूर्ती आहे, भव्य मूर्ती. अनेक जण इथे सेल्फी घेतात आणि छत्रपती शिवरायांचं दर्शन घेऊन जेवण करण्यासाठी जातात. म्हणजे तुम्ही इथे आल्यानंतर तुमचं मन प्रसन्न होतं. तुम्ही हा परिसरसुद्धा बघू शकता. हॉटेलची तर रचना तुम्ही बघा, अतिशय भव्य हॉटेल आहे.
आमच्याकडं फॅमिली सेक्शन वेगळं आहे, कॉमन सेक्शन वेगळं आहे. त्याच्यानंतर आतमध्ये आल्यावर आम्ही ए सी हॉल केलेला आहे. ए सी हॉल सांगा पार्टी हॉल आहे. आमचा विचार चालू आहे की बाहेर आम्ही एक गार्डन आणि बाहेर आमच्याकडे खूप प्रशस्त जागा आहे, तर बाहेर पण आम्ही एक लॉन आणि लॉन करतो आहे, स्टेज लॉन, जेणेकरून छोटे मोठे बड्डे, साखरपुडा, लग्न एक हजार पा पाच सातशे लोकांचं होऊन जाईल. तसं तसं आमच्याकडं जे आत्ता हॉल आहे ए सी हॉल, पार्टी हॉल, त्याच्यामध्ये आम्ही आत्तापर्यंत पाच सात पार्ट्या वगैरे केलेल्या आहेत मागच्या दोन तीन महिन्यात. आमच्या ह्या हॉलमध्ये सगळं मुवेबल आहे सगळं. ते काढलं की इथं पण आम्ही एक चारशे लोकांचं साखरपुड्याचे दोन तीन कार्यक्रम केलेले आहेत. तर कार्यक्रम आम्ही इथं चार पाचशे लोकांचा कार्यक्रम आम्ही आतल्या आत करू शकतोय, बाहेर आम्ही लॉन करतो, त्याच्यात पण आम्ही बऱ्याचशा गोष्टी करू.
नॉनव्हेजसाठी काय स्पेशल आहे आपल्याकडे?
नॉनव्हेजसाठी आमच्या इकडं चिकन रान, मटन रान, फिश रान. आमच्याकडे स्पेशल फिश रान आहे.
बरं,
आम्ही ते सुरमई असतील, सुरमईचं फिश रान करतो. आमच्याकडे बिर्याणी आहे स्पेशलमध्ये. आम्ही म्हणत नाही, एकदा खावा, खाल्ल्यानंतर लोकांनी सांगायचं की आमच्याकडे टेस्ट आहे का नाही. आम्ही तर म्हणणार ना आमच्याकडे टेस्ट चांगली आहे, पण आमचे आमचा उद्देश असा आहे की जे कस्टमर आमच्याकडे जेवायला येतात ते समाधानी आहेत की नाही. ते जर समाधानी आहेत तर आम्ही आणि आम्ही इथं हॉटेलमध्ये दोन गोष्टीकडे स्पेशल लक्ष देतो. एक हे वॉशरूम, दुसरं हे किचन. ह्या दोघांकडे क्लिनिंग का पाहिजे? माणूस बाहेर कुठेही थांबू शकतो, लेडीजचे प्रॉब्लेम येतो बाहेर थांबायला, लेडीजला इन्फेक्शन आणि त्या गोष्टी लवकर माझे हे होतात. तर आपण त्या सगळ्या गोष्टीचं लक्ष देऊन आम्ही इतकं आम्ही आमच्या म्हणजे आमच्यानुसार आम्ही आमचे वॉशरूम्स पण एवढे क्लिअर आणि नीट आणि क्लीन ठेवतो का तिथं पण अडचण घ्यायला नाही पाहिजे. दुसरं, आम्ही किचन दिवसातून तीन वेळेस धुतो, पूर्ण वॉश करतो. वॉश करून पूर्ण कधी पण ज्यांना जावा वाटन त्यांनी त्या टायमाला किचन आमचं पाहावं, आम्हाला काही एक प्रॉब्लेम नाही. आमचं किचन आम्हाला दाखवायला आम्हाला अडचण नाही. आम्ही जे बोलतोय तेच आमच्याकडं आहे, ते आम्ही दाखवू शकतो.
तर हॉटेल व्यवसायामध्ये आता बरेच जण येत आहे, काय काळजी घेतली पाहिजे आपण ग्राहकांना चांगली सेवा देण्यासाठी?
तर सर्व्हिस आणि क्वालिटी या दोन गोष्टीत माणूस, मी समजा एज ए कस्टमर हॉटेलमध्ये जेवायला गेल्यावर मला पण तेच वाटतं की मला क्वालिटी चांगली भेटली पाहिजे, सर्व्हिस व्यवस्थित भेटली पाहिजे. दोन रुपये जास्त गेले तरी मला अडचण नाही काही तिथं. समजा मी आता असं वाटतंय मला की नाही यार मी व्हेज माणूस आहे, इथं व्हेज आणि नॉनव्हेज माहीत नाही कसं भेटेल मला, तर ज्याला अशी शंका असेल त्यांनी किचनमध्ये यावं. आम्हाला किचनमध्ये येण्याला कोणाला हे बंदी नाही. आमची अपेक्षा तीच आहे, अजिबात नाही, नो एंट्री आमच्याकडे काय नाही.
नो एंट्रीचा बोर्ड तुमच्याकडे नाही. आणि विशेष म्हणजे हा बोर्ड जास्त महत्त्वाचा आहे. म्हणजे इथे कुठल्याही अशा व्यक्तीला प्रवेश दिला जात नाही, बाहेरच त्यांना रोखलं जातं. म्हणजे फॅमिलीसह तुम्ही इथे काय यायला पाहिजे, तर अतिशय सुरक्षित हे हॉटेल आहे आणि आपल्या या संपूर्ण महामार्गावर एवढं भव्यदिव्य हॉटेल याच ठिकाणी आहे. सुपा टोल नाक्याच्या अलीकडे, म्हणजे तुम्ही नगरकडून किंवा छत्रपती संभाजीनगरकडून पुण्याकडे जाताना सुपा टोल नाक्याच्या अलीकडे हे हॉटेल आहे. या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर आहे, त्यावर तुम्ही कॉल करा किंवा प्रत्यक्ष इथे जेवण करण्यासाठी या. आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.